जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आलो आहोत पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील काझड या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न होतं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं दाखल झालेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
बादल.
बादल. गाव कुठलं?
पंधरे.
पंधरे. कसं काय नियोजन आहे आज बादलचं?
नियोजन आपला ह्यो बैल आला आता नाशिकचा, जालन्याचा.
जालन्याचा. बरं बरं. कुणाचं बैल आहे हा बादल? नाव काय मालकांचं?
आपला चौक कोराळे खुर्द.
बरं.
सगळ्या म्हणजे पोरा.
ग्रुपचा आहे.
क्लब पंधरे.
बरं बरं, ग्रुपचा आहे तुमचा सगळं.
ग्रुपचा.
चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले काझडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
बळीराम भीमा राठोड.
कुठलं गाव?
नीरखेडा.
नीर नीरखेडा, तालुका?
नीरखेडा, नीरखेडा. तालुका जिल्हा जालना.
जालना. बरं, आणि कोणाला घेऊन आलाय तुम्ही आज? कोणाला घेऊन आला? बैलाचं नाव काय?
लक्ष.
लक्ष डॉन. कशात पळतो तिकडं हा?
इकडं आपल्या इथे सेकंद पाणी.
सेकंदमध्ये. बरं बरं. आज पहिल्यांदाच आला इकडं का? पहिल्यांदाच आला बघा मित्रांनो हा जालन्यावरून लक्ष डॉन आणि तो ह्याच्याबरोबर पळणार आहे, बादलबरोबर पळणार आहे पंधराच्या. चला, तुम्हाला शुभेच्छा. हां, बरं. मित्रा, तुझं नाव काय?
अभिषेक शेंडगे.
बरं, आणि गाव कुठलं?
सरडे.
सरडे. आणि कोणती कोणती बैल आणलेत आज?
हा आहे रुमाल.
रुमाल. रुमाल का हो नाव ठेवले?
ही त्याचं पहिल्यापासूनच रुमाल आहे.
रुमाल ठेवले. बरं बरं. कोणाबरोबर पळणार रुमाल?
रुमाल आणि भारत पाहणार आहे.
रुमाल आणि भारत. भारत कुठला आहे हा?
हा निरावागतचा.
निरावागतचा. आणि पलीकडची दोन?
ती बी घरचीच आहे ती चारी बैला.
सुंदर. आणि अलीकडचा?
टिटवी.
टिटवी. ती बी घरचीच गाड्या पाळणार?
घरच्याच गाड्या पाहणार.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
सागर झगडे.
गाव कुठलं?
काझड.
काझडच आहे. बरं, कोणती कोणती बैल आणलेत?
काय वासरं आणले ते.
सगळे आदत आहेत काय?
हा, आदत सगळी.
बरं, काय नाव अलीकडच्याचं?
अलीकडलं ना बिच्चू.
बिच्चू. कुठल्या खांदी?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी. माधवा?
मधला सरजा.
सरजा. आणि पलीकडचा?
पलीकडला दाजी.
दाजी. काय खरेदी विक्री करता का पळवायला आणल्यात तुम्ही?
खरेदी विक्री करतो.
खरेदी विक्री करता. बरं, चला शुभ. आणि आज कोण कोणाबरोबर पाळणार आहेत पैरे वेगळे?
आजच पळणार आहेत दोन.
आदत दोन पाळणार आहेत. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, नाव काय तुझं? बरं, आणि गाव कुठलं?
झरे.
जरे. आणि आज कोणाला घेऊन आलायस?
पाखऱ्या.
मित्रांनो, आबांचा पाखऱ्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे आबांच्या पाखऱ्याचं?
वादळ बरं.
वादळ कुठलं? मानगरकरांचं वादळ. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नमस्ते. नमस्ते. नाव काय आपलं दादा?
विशाल विक्रमाला.
कुठलं गाव?
आंबेसावळी, बीड तालुका.
बीड तालुका. बरं, बीड जिल्हा तालुका एकच.
एकच.
बरं, नाव काय याचं?
बाईजा.
बैजा. पहिल्यांदा आला या भागात?
हा, पहिल्यांदा.
कुणाबरोबर नियोजन आहे, कुणाबरोबर पाळणार?
दैवत गोळकर यांच्या बाजू फाजीलराव सोबत.
फाजीलराव सोबत आहे. बरं बरं. कुठल्या खांदी हा?
उजवीला.
उजवीला आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रा, काय गुलाल करायचं काम चाललंय काय?
रंग.
रंग करतोय. बरं, ह्याचं नाव काय?
सर्जा.
सरजा. गाव कुठलं?
कळम.
कळम.
कुरबावी.
कुरबावी. बरं, कुठल्या खांदी हा?
दोन्ही खांदी.
आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे ह्याचं कुठलं?
कोणाबरोबर दिसणार आहे?
शिरवळ.
बरं, त्याच्याबरोबर. आणि पलीकडच्याचं नाव काय?
व्हायरस.
व्हायरस. कोणाबरोबर पाळणार?
घरचीच.
घरचीच गाडी का? बरं, चला शुभेच्छा. देव आहे मित्रांनो हा. आणि ह्याचं?
तो हिंद केसरी शिव.
शिव. कोणाबरोबर पाळणार आहे शिव?
शिवचा अजून पैरा नाही माहिती.
बरं.
झाले नाही.
बरं बरं. आणि वा ह्यो देवाभाई?
देवाचं पण नाही माहिती पैरा.
बरं, माहीत नाही. बरं मित्रांनो, बटलर पण आलाय. बटलरचं गाव कुठलं?
चंद्रपुरी.
चंद्रपुरी. काय दादा, काय करताय?
चाललंय की रंगरंग.
रंगरंगोटी चाललंय. बरं बरं, कसं काय नियोजन आहे याचं?
काय आज ती नवा आबाच्या बायला सांग कळतचं नवा खरतोडी.
बरं, कोणाबरोबर पण नाव काय बैलाचं? लक्ष बरोबर आहे. मित्रांनो, हा काजल आहे. मालक बघा किती बैलाची काळजी घेतात. बॉर्डर करताय काय?
बॉर्डर केली पाहिजे की आता.
बरं.
नाद आहे.
ना देऊन उठून दिसतंय हा? उठून दिसतंय.
हा.
बरं, चला शुभेच्छा दादा. मित्रा, नाव काय याचं? काय नाव आहे याचं?
नाव याचं सोन्या.
सोन्या. गाव कुठलं सोन्याचं?
गाव छत्रपती संभाजीनगर.
बरं, आणि गाव कुठलं प्रॉपर छत्रपती?
सिल्लेगाव.
आणि कुठल्या खांदी हा?
हा उजी खांदी, डावी दोन्ही खांदी.
पहिल्यांदाच आला काय?
नाही, इकडे भरपूर आहे.
बरं, कोणाबरोबर नियोजन आहे आज? कोणाबरोबर पळणार आहे?
आज घरचीच गाडी पळणार आहे, बालमा आणि सोन्या.
बलमान सोन्या. बरं, चला शुभेच्छा. ह्याचं नाव काय मित्रा?
बलमा.
बलमा. आणि कुठलं गाव बलमाचं?
तुर्काबाद खराडी.
तुर्काबाद खराडी, छत्रपती संभाजीनगरचे आहेत ना तुम्ही? बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलाय?
सरकारला.
सरकार. गाव कुठलं तुमचं दादा?
आडेगाव.
आडेगाव. सरकारचं कसं काय नियोजन आहे दादा आज?
आज सरकारचं चांगलं नियोजन आहे.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
अरबाज पठाण.
हां, त्यांच्या बैलाबरोबर आहे.
त्यांच्या बैला.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
त्याचं नाव काय दादा?
याचं नाव मायब्या.
मायब्या. गाव कुठलं?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. आणि कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन सरकारमध्ये.
सरकार बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. पाहुणं नाव काय आहे?
जसा रंग.
सारंग. गाव कुठलं सारंगचं?
चंद्रपुरी.
चंद्रपुरीचं सारंग. अजून कुठली बैल आणलेत दादा?
पलीकडे मल्हार आणलाय.
पलीकडे मल्हार. आणि ह्याचं नाव काय दादा?
त्याचं नाव बोले.
बोल्या. कसं काय नियोजन आहे बोलायचं?
बोलायचं नियोजन आहे, आमच्या पाहुण्याचाच बैल आहे बटलर म्हणून.
लय दाट सावली बघून बांधलाय.
गावला आलो लवकर, आपलं जागा गावली बांधला.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मानगरकरांचं वादळ सुद्धा दाखल झाले. आणि आज काय पाखरेबर नियोजन आहे का दादा?
हो, आज आबांच्या पाखरे.
बरं, किती वेळ गटात अंदाज पाळणार?
सातव्या गटात.
सातव्या गटात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, डोंबाळवाडीचा शिवा पण आलाय. नमस्ते. अजून किती बैल आणली दादा? विठ्ठल पण आणलाय होय. बरं, विठ्ठलचं कसं काय नियोजन आहे?
आज शिवसंघ.
शिवासंघ आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, गुरु पण आलाय. गुरुचं गाव कुठलं? डोंबाळवाडी. कसं काय नियोजन आहे गुरुचं? कोणाबरोबर पाळणार आहे?
बरं, अजून नियोजन नाही माहिती. बरं, चला, हा शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोनाई गार्डन उरुळी देवाची यांचा चंद्रसुद्धा मैदानात आलाय. कसं काय नियोजन आहे आज दादा? कुणाबरोबर दिसेल पळताना? बाळ्यासोबत, खंडतच्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे मुरुम यांचा सुंदर पण आलाय मैदानामध्ये. दादा, आज कसं काय सुंदरचं आहे नियोजन?
नियोजन चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
बरोबर पळतात.
कॉकटेल बरोबर आहे. बरं, अजून कोणती कोणती बैल आणलेत?
बायजन देव आणलेत, घरची गाडी.
दाखवा की. ह्याचा अलीकडच्याच नाव काय?
देवा.
देवा. आणि पलीकडचा त्यो?
बायजन.
बैजा. बैजा आणि देवा घरचीच गाडी काय?
हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बाहुल्या पण आलाय. बाहुल्याचं गाव कुठलं? बांडेवाडी. आज कसं नियोजन आहे बाहुल्याचं?
गावची गाडी.
गावची गाडी. दुसरा कुठला आहे जोडीदार त्याचा?
आपल्या शॉपूरचं आहे.
शिवापूरचा का? बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, अर्जुन पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, वडकीकरांचा बायजा पण आलाय. हे कसं काय नियोजन आहे अर्जुनचं आज?
अर्जुनचं सुंदर आहे.
सुंदर कुठला?
नाशिकचा.
नाशिकचा सुंदर आहे. आणि भैया, बायजाचं कसं काय नियोजन आहे आज?
बाईजाचं नियोजन ड्रायव्हरने केलं.
अनु ड्रायव्हरने केलंय वे. बरं, अनुभव कोण कोण आहे बाईजा बरोबर आज?
हे घातलाय भाऊनी.
भाऊनी पण कुठला आहे?
नाही सांगितलं.
नाही सांगितलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आहे? सरदार. गाव कुठलं सरदारचं? माळशिरसकरांचा सरदार पण आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
संजय सरगत.
कुठलं गाव?
गिरवी.
गिरवे. आणि कोणती कोणती बैल आणली? त्याचं नाव काय?
माऊली.
माऊली. कुठल्या खांदी हा?
डावे.
डावीचा. कोणाबरोबर नियोजन आहे आज?
आज ते सनस पंधरी.
त्यांच्याबरोबर नियोजन आहे. बरं, आणि ह्याचं नाव काय दादा?
उमरी.
हा?
उमऱ्या.
उमरे. कुठला आहे उमरे?
कर्जतचा.
कर्जतचा आहे. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. काय नाच्या? गाव कुठलं नाच्याचं? शिवापूर. आज कसं काय नियोजन आहे? बाहुल्या बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, करमाळा केमचा बजरंग पण आलाय. अजून कुठली बैल आणलेत? बॉस पण आणलाय का? बरं, चला, शुभेच्छा. गजा पण आणलायत. किती? तीन तीन आणलेत का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव नाव काय म्हणाला? आमदार आहे. बरं, आज कसं काय नियोजन आहे? लक्ष आणि आमदार. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय मित्र आहे?
नाव काली.
काली. आणि पलीकडचा? बनशा. गाव कुठलं तुझं? कामशेत. बरं, चला. मावळ का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? लक्ष. कुठलं गाव? कळस. आणि अजून कुठली बैल आणलेत? शंभू. आणि लक्षाचं कसं काय नियोजन आहे? बरं, कुठला? डोंबाळवाडीचा. आणि पलीकडच्याचं? काजळमधला बैल आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, करंजीपूलचा छोटा बाजी पण आलाय बघा आणि जपान पण दाखल झालाय. जपानचं गाव कुठलं रे?
कोणशी रस्त्याच्या पाणी बघा मित्रांनो. मित्रांनो, चित्ता पण आला. चित्ताचं गाव कुठलं रे? वारुंजी कराडचा चित्ता पण आलाय. मित्रांनो, गोविंदा पण आलाय. चालू सीझनला जबरदस्त धुमाकूळ घालतोय. सुंदर असा पळ आहे, बघू शकता आपण. गोविंदा पण दाखल झालाय. मित्रांनो, बदलापूरचा गजा पण आलाय. मारतंड गाव कुठलं? मारतंड डोरलेवाडीचा मारतंड पण आलाय बघा. मित्रांनो, वादळ पण आलाय. गाव कुठलं? वाघोलीचं. कसं काय नियोजन आहे आज? दादांनी केलंय. बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय आहे? हे नाव काय आहे? नाव काय आहे मित्रा? शिवा. आणि पलीकडच्याचं? प्लॅस्टिक. शिवा आणि प्लॅस्टिक. कसं काय नियोजन आहे शिवाचं? घरचा साज आहे प्लॅस्टिक आणि शिवा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आपलं? कुठलं गाव? खानोटा. आणि आज कोणती कोणती बैल आणलेत? सुलतान. आणि हा काय नाव आहे त्याचं? भवानी. आणि पलीकडचा ते नाही, मागचा काय नाव आहे त्याचं? लक्ष. पाडेगावचा लक्ष पण आलाय. बरं, कसं काय नियोजन आहे आज बैलांचं? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राणा सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, धाराशिवचा पिस्तूल पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज पिस्तूलचं? कोणाबरोबर पळताना दिसेल?
मालक तिकडे आहे.
मालक तिकडे. कोणाबरोबर केलं हो नियोजन?
शेटफळचा शिव आहे.
शेटफळचा शिव आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा नमस्ते. नाव काय तुझं? गाव कुठलं? कटफळ. आणि कुठली बैल आणलेत? नाव काय? शेटफळची. काय नाव आहे तुझं? शंभू. आणि पड्यालचा कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलं.
चांगलं नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
निर्देश यादव.
आणि गाव कुठलं?
यवतमाळ.
यवतमाळ. एवढं लांब ना आलाय? आणि कुठला बैल घेऊन आलायस?
हे जोडीदार इथलाच बैल आहे, आपला बैल तिथं आहे.
बरं बरं, ह्याचं नाव काय जोडीदाराच्या बैलाचं?
याचं नाव रायफल.
रायफल. रायफल. आणि तुझा बैल कुठला आणला? चल की दाखव. बरं बरं, ह्याचं नाव काय म्हणालास? बलमा. एकच आणलाय का?
आणि एक बारूद.
बारूद. मित्रांनो, बारूद यवतमाळचाच ना हा बा? आणि तो एकच.
ते बी यवतमाळचं, एकच घर.
बरं, आणि कसं काय नियोजन आहे दोघांचं आज?
घरचीच गाडी पळणार आहे आज.
घरचीच गाडी. एवढं लांब किती पडलं हे किलोमीटर?
600 किलोमीटर.
600. एवढं लांब कसं काय आला?
झालं नियोजन जोडीदाराच्या याच्यावर आलं.
बरं बरं.
सागर खाडे म्हणून लाकडीतला आहे.
बरं, लाकडीतला, लाकडी निंबोडीतला. बरं, चला शुभेच्छा मग तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा हिंद केसरी पिस्तूल पण आलाय आणि सगळा ग्रुप बसला इथं. कसं काय नियोजन आहे आज पिस्तूलचं? कोणाबरोबर दिसेल पळताना?
तीच वन जोडी बोळा शंकर.
बोळा शंकर आणि पिस्तूल. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नांदेगाव मुळशीचा सुंदर पण आलाय. मित्रांनो, भोळा शंकर सुद्धा आलाय बघा. परशा पण आलाय. परशाचं गाव कुठलं?
गोकळी.
गोकळीचा परशा आहे. कसं काय नियोजन आहे आज?
चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं नियोजन केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. पहिलवान, काय चाललंय? बरं, कुणाला घेऊन आलाय आज? चित्र्या. मित्रांनो, चित्र्या पण आलाय. कसं काय नियोजन आहे पहिलवान आज?
आज घरचीच गाडी पळणार.
कोणाबरोबर पळणार आहे? बिरजी आणि चित्र्या. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, चेंडू पण आलाय. हो, ही नाही आला का?
चिक्या नाही आला का?
चिक्या नाही.
चिक्या बघ ती तब्येत कशी चिक्याची आता?
काय व्यवस्थित.
बरं, कधी दिसेल, कुठल्या महिन्यात मैदानात दिसेल?
10 नंतर दिसेल, 10 तारखेला.
10 तारखेनंतर. आटील ड्रायव्हर नमस्ते. अजून कोणाला घेऊन आलाय? चेंडू आणि दुसरा कुठला बैल आणलाय? चेंडूच बाई. चिक्याचं कसं काय नियोजन आहे?
आता बघू, काढू एक आठवड्यापर्यंत.
आठवड्या कुठल्या मैदानात दिसेल अंदाज?
बघू कुठलं तर काढू चांगलेच.
बरं बरं, ह्याचं नाव काय मित्रा?
अमित शेटचा वादळ.
वादळ आहे मित्रांनो, पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ भाडवळे यांचा वादळ पण आला. आज कसं काय नियोजन आहे?
आज काय छोटूने केलं नियोजन, आम्ही दादाने छोटूने.
छोटू कसं काय नियोजन आहे? छोटू दूरकरी कसं काय?
नियोजन चांगलं आहे.
कोणाबरोबर आहे पण सांगून टाका की आता काय एक अर्धा तास राहिला फक्त.
आता शेटलाच सांगता येईल.
शेटला सांगता येईल. बरं, तुम्ही फक्त गाडी चालवणार का?
हो, आपल्याला गाडी चालवा सांगितलं आपण तेवढा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मान्या पण आलाय. कुठलं गाव मान्याचं? सासवडचा. बरं, 41 41 मान्या पण दाखल झाला बघा. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता कॉकटेलसुद्धा मैदानात दाखल झाला आहे. आज सुंदर असं नियोजन आहे कॉकटेलचं. चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, सोन्या 75 77 पण आला. गाव कुठलं सोन्याचं? उमरट करमाळा. बरं, अजून कुठली बैल आणलेत?
राजा.
राजा एक आणला का? बरं, सोन्याचं कसं काय नियोजन आहे?
घरचीच गाडी पळणार.
आणि राजा, राजा आणि सोन्या का दुसरं?
नाही, दुसरा आहे, जॉईंट म्हणून.
जॉईंट म्हणून पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय आहे? सुलतान. बरं बरं, घेतली घेतली.
नमस्कार.
नाव काय आपलं?
शंकर दादा हिरवे.
गाव कुठलं?
फळवणी.
फळवणी. बरं, बरंच लांब आला घेऊन.
हा.
बरं, आणि मला वाटतं पाटलांच्या गावचं.
हा, पाटलांच्या गावचं.
तुमच्या गावात मैदान झालं होतं?
हा, झालं होतं, तुम्ही आला होता ना.
बरं बरं बरं, काय आज कसं काय, आज कोणती महिला आणली दादा?
आज कैची आणि हरणे.
ह्याचं नाव काय, कैची का?
हा, कैची.
कैची कुठल्या खांदी?
कैची डावी खांदी.
बरं, कसं काय नियोजन आहे कैचीचं आज?
गावातलीच गाडी पळणार आहे.
गावातली. आणि हरण्या कोणाबरोबर आहे?
हरण्या ह्याच्या बरोबरच आहे.
हरण्याच्या. बघा मित्रांनो, हरण्या, हरण्या बघा, फळवणीचा हरण्या आहे.
हा, पवन शिंदे.
पवन काळंबवाडीचा का?
हरण्या.
बरं बरं, काळंबवाडीचा. बाकी कसं काय चाललंय? बाकी मैदान कधी आता फळवणीला काय?
आता हाय भरवायचं आहे.
भरवायचं.
करतोय फोन.
बरं बरं, करा फोन.
नंतर बरोबर.
दीपारी नंतर.
तुळशी बारशीच्या ह्याला.
बरं बरं, त्या टाकणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा.
मित्रांनो, नीरा वागजकरांचा लकी शेट सुद्धा मैदानात आलाय. आज कसं काय नियोजन आहे आबा?
आज जोडीदाराचाच बैल घातलाय.
बरं, जोडीदाराचाच बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला आबा.
धन्यवाद.
आणि अजून दुसरं कुठला बैल आणलं का?
गरुड आणलाय.
गरुडा. गरुडाचं कसं काय नियोजन आहे?
जोडीदाराचाच मोडलिमचा बैल.
मोडलिमचा भारत आहे काय? बरं, चला शुभेच्छा. चांगले पायऱ्या केल्या आबा.
आणि गरुड आणि कृष्ण अभि पाटलाचा.
कृष्णा. बरं बरं.
आमच्या उपाध्यक्षांचा.
बरं बरं, ओकेच म्हणतो.